तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Navdurga सेवा संस्थेच्या वतीने नवरात्री निमित्ताने दुर्गा पूजा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. नवदुर्गा सेवा संस्थेचे यंदाचे हे दुसरे वर्ष असून उल्हासनगर कॅम्प नंबर 4 श्रीराम चौक आनंदा लॉन्समध्ये भव्य दिव्य दुर्गा मातेची स्थापना करण्यात आली. दरम्यान यंदाही बंगाली परंपरेनुसार मातेचं आगमन झालं असून यंदा भगवान शिवशंकर यांच्या परिवाराचं दर्शन भाविकांना पाहायला मिळणार आहे. तसेच नवदुर्गाची महती सांगणारे दृश्य रेखाटले असून भाविकांना गोष्ट स्वरूपात पाहायला आणि ऐकायला मिळणार आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमही आयोजित करण्यात आलेत. यामध्ये लहान मुलांच्या कलागुणांना वाव देणारे चित्रकला, गायन स्पर्धा अशा स्पर्धांचं आयोजन संस्थेच्या वतीने करण्यात आले. तर यंदा भाविकांसाठी दसऱ्याच्या दिवशी खास गरब्याचं आयोजन करण्यात आलं असून आजपासून याची सुरुवात होत आहे. दरम्यान इथे येण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पासेस किंवा फी आकारण्यात आली नसून अगदी मोफत या सुवर्ण संधीचा लाभ जास्तीत जास्त भाविकांनी घ्यावा असं आवाहन संस्थेच्या पदाधिकारी यांनी केलं आहे.
ये हमारा दूसरा वर्ष है नवदुर्गा सेवा संस्था का। हम लोग नॉर्थ कल्चर के हिसाब से दुर्गा पूजा सेलिब्रेट करते हैं। यहाँ पे आप लोग जो मूर्ति देखेंगे, ये 5 मूर्ति का एक पूरा परिवार है, जिसको बोलते हैं शंकर का परिवार, जिसमें गणपति, लक्ष्मी, माँ दुर्गा, सरस्वती, कार्तिकेय, ये पांचों उनका परिवार है, वो पूरा रहते हैं। और जहाँ भी आप लोग देखते होंगे सिर्फ अम्बे माता की पूजा होती है। तो ये बाकियों से हमारा डिफरेंट है। और इस साल हम लोगों ने यहाँ पे पूरा दुर्गा के जो 9 रूप होते हैं, वो 9 रूप के ऊपर हम लोगों ने पूरा स्टोरी बनाया है, जो एक 5.5-6 मिनट का स्टोरी है। आप इसके स्टोरी देखने के बाद आपको पता चलेगा कि हर एक रूप का क्या महत्व है और क्या विशेषता है। सांस्कृतिक कार्यक्रम में हमारे पास हम लोग ड्राइंग कंपटीशन करते हैं, फैंसी ड्रेस कंपटीशन करते हैं, डांस कंपटीशन करते हैं और स्पेशली हम लोगों ने इस बार एक दिन के लिए गरबा भी रखा है, जो कि 10 तारीख को होने वाला है और इसमें कोई चार्जेस नहीं है, फ्री एंट्री है। तो मैं सबसे निवेदन करूंगा, जो भी आपके चैनल के माध्यम से ये न्यूज़ देख रहे हैं, उनसे सभी से रिक्वेस्ट है कि आप लोग 10 तारीख को आइए। 8 बजे से लेकर रात के 12 बजे तक हमारे यहाँ गरबा होने वाला है। तो जो भी चाहते हैं पार्टिसिपेट करें आके। वैसे प्रतिरूप तो नहीं बोल सकते हैं किसी का, क्योंकि ये एक नॉर्थ कल्चर के हिसाब से ये 5 का एक समूह जो होता है, 5 मूर्ति का, इसकी ही पूजा होती है। हाँ, स्पेशल ये है कि मूर्ति हमने टोटल यहाँ बनाया है उल्हासनगर में, और जो इसमें आप जो भी डेकोरेशन और सज्जा देख रहे हैं, ये हम लोगों के मेंबर लोगों ने खुद कोलकाता जा कर के हर एक चीज़ को खुद से डिज़ाइन करवा करके बनवा के इस साल हम लोगों ने मंगवाया है। दुर्गा भक्तों को यही संदेश दूंगा कि सबसे बड़ा तो यही है कि एकता होनी चाहिए। अगर हम लोग एकत्र हैं, एकजुट हैं, तो हमें कोई शक्ति हिला नहीं सकती है। तो सभी से यही निवेदन करें कि एकजुट होइए, सब साथ में आइए और हमारे समाज को, हमारे हिंदुत्व को आगे बढ़ाइए।
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.